प्रभावी जनजागृती मोहीम आणि वेळीच उपचार पद्धतीमुळे जिल्ह्यात हिवताप, डेंग्यू, मलेरिया डासांपासून होणाऱ्या आजारांची साथ आटोक्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
जिल्हा हिवताप कार्यालयातर्फे 1 ते 30 जून कालावधीत हिवताप जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेच्या यशाबद्दल जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर आनंद मोरे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. पावसाळ्याच्या काळात विशेषतः जून ते नोव्हेंबर या कालावधीत जिल्ह्यातील नागरिकांनी परिसर स्वच्छतेला प्राधान्य देणं गरजेचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून पाणी साठवण्याच्या जागा स्वच्छ करणं, पाणी झाकून ठेवावं हे नियम पाळले तर डासांमार्फत प्रसार होणारे डेंगी, मलेरिया, चिकुनगुनिया हे आजार होणार नाहीत. यासाठी जिल्हा हिवताप कार्यालयातर्फे 1 ते 30 जून या कालावधीत हिवताप जनजागृती आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. जिल्ह्यात गेल्या 6 महिन्यात हिवताप रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. खाजगी रुग्णालयात दाखल होणाऱ्या हिवताप, डेंग्यू, मलेरिया रुग्णांची माहिती तसंच त्यांच्या रक्त तपासणी संबंधीचे अहवाल शासकीय रुग्णालय किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रात देणं आवश्यक आहे, असंही डॉक्टर मोरे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला बाजीराव कांबळे, वंदना दाते, जे. के. कांबळे उपस्थित होते.